रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून नाली बांधकाम करा, जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांची गटविकास अधिकाऱ्यांना मागणी. जळगाव जामोद शहरातील रशीद सेठ यांच्या घरापासून सई शकील यांच्या घरापर्यंतच्या भर वस्तीतील रस्ता अद्यापही झाला नाही. येथील रहिवासी राहत असलेली जागा ही धानोरा महासिद्ध ग्रामपंचायत हद्दीत येत असून त्या रस्त्याची अवस्था अत्यंत नादुरुस्त झाली आहे. या भागात मदरसा असून येथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना भर पावसाळ्यात चिखल तुडवत जावं लागतं. ग्रामपंचायत धानोरा महासिद्धनं अद्यापही येथील नागरिकांना कोणत्याच सुखसुविधा पुरवल्या नाहीत. गेल्या कित्येक वर्षांपासून येथे रस्ता नाही आणि सांडपाणी वाहून नेण्यासाठी नाल्यांची व्यवस्था नाही. येथे नाली आणि रस्त्याचा प्रश्न तातडीनं मार्गी लावावा या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांच्या नेतृत्वात येथील नागरिकांनी दिनांक 25 जुलै रोजी गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलं. येथील नागरिकांचा रस्ता आणि नालीचा प्रश्न 13 ऑगस्ट पर्यंत मार्गी लावावा, अन्यथा 14 ऑगस्ट पासून गटविकास अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी समाजवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस, तालुका अध्यक्ष मुस्ताक जमदार, सय्यद अमन, बाबूखान, शेख रहमान, शेख कलीम यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.